फ्री पर्स कशी मिळेल व्हिडिओच्या शेवटी सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आपण काही नेकलेसची नवीन व्हरायटी बनवली आहे. पर्स बघून घ्या बरं. काही नेकलेसची व्हरायटी नवीन बनवली आहे. नेकलेस बघा किती सुंदर छान फॉर्मिंग ज्वेलरीमध्ये आहे. हा बघा, क्युबिक जिरकॉन स्टोनचं काम केलेलं आहे. छान नाजूक दोन इयरिंग्स, त्यामध्ये ही डिझाईन. हा बघा, हा बघा, हा बघा, हे आपलं टिपिकल महाराष्ट्रीयन. हा बघा, हा डिझाईन बघा. हे बघा किती सुंदर असं वर्क आहे. छान असे हे डिझाईन्स आपल्याला 1 ग्राम ज्वेलरीमध्ये अवेलेबल आहेत, सोन्याला लाजवतील असे. आणि शिवाय ऑफर प्राईजमध्ये आहे. ऑफर प्राईज काय असेल? 1250, 1350, 1450, 1550, 1600, 1750, जे की मार्केटमध्ये 2900, 3000, 3500 रुपयाला विकले जातात. आता हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. आणि गोपिका ज्वेलरी आपण जर पाहिलं तर त्याच्या फिनिशिंगसाठी फेमस आहे. या ज्वेलरीच्या फिनिशिंगसाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस आहे. कॉपी करणारे भरपूर लोक असतात, त्यांच्याकडे गोपिका ज्वेलरी लक्ष देत नाही, ते आमच्याकडे देतात. यांनी काय केलंय मग ते करतात. आणि गोपिका ज्वेलरीकडे त्यामुळेच अगदी 10 तास, 5 तास, 3 तास प्रवास करून लोक इथपर्यंत येतात. आणि अशा टाईपचे काही डिझाईन्स आता मी तुम्हाला फॉर्मिंग नेकलेस दाखवले. मी रोज काही ना काही आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे यूट्यूब चॅनल मार्फत. हा चॅनलला आपण सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकन चालू करून ठेवा, म्हणजे घंटी वाजवा. आम्ही व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन आलं पाहिजे की आज काय नवीन आलंय. आता ही पर्स आपल्याला गिफ्ट कशी मिळणार आहे, तर याच्यासाठी आपल्याला हा जो व्हिडिओ आपण आत्ता शेवटपर्यंत पाहिला, यामध्ये गोपिका ज्वेलरीविषयी काही कमेंट करायची आहे. त्यामधून 3 महिला आम्ही निवडू आणि त्यामध्ये निवडल्यानंतर हे पाहणार आहे की त्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे का, बेल आयकन चालू आहे का, आणि त्यानंतर त्यांना ही पर्स अशा 3 महिलांना गिफ्ट देणार आहोत फ्री ऑफ कॉस्ट, तेही त्यांच्या घरी. महाराष्ट्रातल्या काय, भारतातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यातली लेडीज असो, फक्त ॲड्रेस पाठवायचा, पर्स तुमच्या घरी. धन्यवाद.